नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. यामध्ये यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अहमदनगर, बीड, छत्र या ठिकाणी धाराशिव असेल, लातूर असेल, सोलापूर असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह भाग बदलत पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं पुणे असेल, सातारा असेल, सो सांगली असेल, कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. यामध्ये गारपीटची शक्यता असलेले जिल्हे अहमदनगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये तुम्हाला गारपीटसुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर बघितलं तर कोकण किनारपट्टीमध्ये मात्र या ठिकाणी तापमानामध्ये वाढ झालेली आहे. यामध्ये पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जे आहेत पंचेचाळीस डिग्री अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त तुम्हाला तापमान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. तुमच्याकडे वातावरण सध्या कसे आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे समय. जय हिंद, जय महाराष्ट्र.